फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका सुंदर तळ्याच्या काठी टोन्या आणि मोन्या नावाचे दोन हंस आणि एक बोलके कासव राहत होते. त्या हंसांची आणि कासवाची घट्ट मैत्री होती. दुर्दैवाने काही दिवसांनी त्या भागात मोठा दुष्काळ पडला. पाऊस पडलाच नाही. तळ्याचे पाणी हळूहळू सुकू लागले.
कासव, परिस्थिती खूप गंभीर आहे. आता आपण इथे राहू शकत नाही. पाणी संपले आहे.
म्हणजे काय? तुम्ही मला सोडून जाणार? मी तर उडू शकत नाही. मी या सुकलेल्या तळ्यात कसा जगणार?
मित्रा, घाबरू नकोस. आम्ही तुला सोडून जाणार नाही. जवळच एक मोठे तळे आहे. आपण तिथे जाऊ, पण तुला तिथे न्यायला एक युक्ती करावी लागेल.
हंस कासवाला युक्ती समजावून सांगतात.
बघ, आम्ही एक मजबूत लाकडी दांडा आणू. आम्ही दोघे दांड्याची दोन टोके चोचीत धरू आणि तू आपल्या तोंडात तो दांडा घट्ट पकडायचा. मग आम्ही तुला घेऊन हवेतून उडू. पण एक अट आहे मित्रा, ही गोष्ट तू नीट ऐक. प्रवासात तू अजिबात तोंड उघडायचे नाहीस.
तोंड उघडणार? छे, अजिबात नाही. मी माझ्या मित्रांचे ऐकेन. तुम्ही काळजी करू नका. चला, लवकर करा.
कासवाने वचन दिले. योजना तयार झाली. टोन्या आणि मोन्या हंसाने दांड्याची टोके पकडली आणि तिघांनी नवीन घराकडे उड्डाण केले. उंच आकाशातून प्रवास सुरू झाला. कासवाला खाली जमीन, शेत आणि गावे दिसू लागली. तिघे एका गावावरून जात असताना त्यांना पाहण्यासाठी गावातील लोकांनी आणि लहान मुलांनी गर्दी केली.
अरे बघा बघा, हे काय आहे? अरे चा, बगळे कासवाला घेऊन चालले. कासव उडते.
खालील आवाज ऐकून कासवाला खूप राग येतो. कासव मनात म्हणतो,
काय मूर्ख लोक आहेत, माझी थट्टा करत आहेत. यांना वाटते मी उडतोय. मला यांना सत्य सांगावेच लागेल.
हंस हळूच कासवाला इशारा देतो, पण कासवाला हवेत असताना त्याचा आवाज येत नाही. कासव चिडतो आणि बोलण्यासाठी तोंड उघडतो. तोंड उघडताच कासवाच्या तोंडातून दांडा सुटतो. बोलण्याच्या अतिहट्टामुळे, आपल्या मित्राचे बोलणे न ऐकल्यामुळे कासव उंच आकाशातून खाली कोसळला. हे पाहून गावकऱ्यांचं हसणं बंद होतं आणि ते शांत आणि उदास होतात. टोन्या आणि मोन्या खाली येऊन आपल्या मित्राच्या मृतदेहाजवळ बसतात.
अरे रे मित्रा, आम्ही तुला किती सांगितले होते?
त्याचे अति बोलणे त्याला नडले.
त्यानंतर दोघे हळूच आकाशात उडून जातात. शिकवण: गरजेपेक्षा जास्त बोलणे कधी कधी जीवघेणे ठरू शकते. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा.